अंधारात झाडाला धडक दिल्यानं पहाटेच्या सुमारास पालघर माहीम रस्त्यावर 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं प्रथमदर्शनी पुढे येत आहे. गाडी तारापूरच्या तामोरे कुटुंबातले 5 जण प्रवास करत होते. हे 5ही जण दगावल्याचं सध्या कळत आहे. दर 3 महिन्यांनी होणाऱ्या प्रदेश भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत शिवसेनेची नाराजी आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या हातमिळवणीविषयी चर्चाच झालेली नसल्याचं सूत्रांनी म्हटलंय. मुंबईतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक झाली. बैठकीत कोरेगाव भीमा प्रकरणाचे भाजपवर झालेले परिणाम याविषयी चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे संघटना बांधणी, बूथ प्रमुखांची स्थिती, जिल्हानिहाय पक्षाची कार्यालयं या संदर्भात चर्चा झाल्याचं पक्षातल्या सूत्रांचं म्हणणं आहे. बैठकीला प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, आशिष शेलार आणि सुभाष देशमुख उपस्थित होते. काँग्रेस राष्ट्रवादीच्या बैठकीत आगामी निवडणुकीत आघाडी करण्याबाबत एकमत झालंय. मात्र काही मुद्द्यांवर सोनिया गांधी आणि शरद पवार यांच्या स्तरावर चर्चा करण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिली आहे. बैठकीत विद्यमान राजकीय स्थिती, आगामी निवडणुका आणि अधिवेशनात सरकारविरोधात एकजुटीनं उभं राहण्याबाबत चर्चा झाली आहे. मतांची विभागणी होऊ नये यासाठी धर्मनिरपेक्ष पक्षांमध्ये एकत्र येण्यासाठी राष्ट्रवादीचा प्रयत्न असल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नमूद केलंय. तसंच दोन्ही पक्षातील नेत्यांमधील कटुता दूर करण्याबाबत चर्चा झाली आहे. महाराष्ट्र अवकाश आणि संरक्षण क्षेत्र उत्पादन धोरण 2018 जाहीर करायला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. या धोरणानुसार राज्यात 5 वर्षात 200 कोटी डॉलर गुंतवणुकीसह 1 लाख रोजगार निर्मितीचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. या क्षेत्रातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना भांडवल उपलब्ध होण्यासाठी राज्य शासनामार्फत 1000 कोटी रुपयांचा निधी उभा करण्यात येणार आहे. संरक्षण धोरणाअंतर्गत राज्यात या क्षेत्राशी निगडीत पुणे, नागपूर, अहमदनगर, नाशिक आणि औरंगाबाद या 5 ठिकाणी संरक्षण विषयक उत्पादनांची विशेष निर्मिती स्थळं स्थापन केली जातील. साखरेवरील आयात शुल्क 50% 100% करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारनं घेतला आहे. केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयानं अर्थ मंत्रालयाकडे हा प्रस्ताव पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यामुळे परदेशातून येणाऱ्या स्वस्त साखरेचा मार्ग बंद होणार आहे. मात्र या निर्णयाचा फायदा देशातील ऊस आणि साखर उत्पादकांना होण्याची शक्यता आहे. आयात केलेल्या साखरेमुळे देशांतर्गत उत्पादित केल्या जाणाऱ्या साखरेचे भाव घसरल्याची चर्चा होती. त्याला आळा घालण्यासाठी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयानं यासंदर्भात पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे.
डिजिटल इंडियाचा लाभ आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. महाराष्ट्र स्पर्धाक्षम कृषी प्रकल्पाअंतर्गत नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव बाजार समितीमध्ये लवकरच शेतमालाचे ऑनलाईन लिलाव सुरू होणार असून शेतमाल विक्रीनंतर पैसे शेतकऱ्यांना ऑनलाईन मिळणार आहेत. शेतमालाचे लिलाव पारदर्शकपणे होण्यासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. राज्यातील 5 निवडक बाजार समित्यांमध्ये ही सुविधा लवकरच सुरू होत असून लासलगाव बाजार समितीचाही त्यात समावेश करण्यात आला आहे. यासाठी 1 कोटी रुपयांचं अनुदान लासलगाव बाजार समितीला देण्यात आलं आहे. बाजारपेठेतले साखरेचे दर उतरल्याचं कारण देत राज्यातल्या अनेक साखर कारखान्यांनी एफआरपीची रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांना द्यायला टाळाटाळ सुरू केली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी चांगलाच संतापलाय. त्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातल्या शिवसैनिकांनी कोल्हापूर साखर सहसंचालक कार्यालयावर मशाल मोर्चा काढत एफआरपीची रक्कम तात्काळ मिळावी अशी मागणी केली. एफआरपीची रक्कम न देणाऱ्या साखर कारखान्यांवर तात्काळ कारवाईची मागणीही करण्यात आली आहे. यावेळी शिवसैनिकांनी आपल्यासोबत आणलेल्या मशाली साखर उपसंचालकांना देत आपला निषेध नोंदवला. अखेर झी मीडियाच्या दणक्यामुळे नाशिक जिल्ह्यातल्या येवल्यात तूर खरेदीला सुरुवात झाली. 1 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या शासकीय तूर खरेदीला मुहूर्त लागत नसल्याचं वृत्त झी 24 तासनं प्रसारित केलं होतं. शासनानं खरेदी केलेल्या तुरीसाठी पोते शिलाई ही मशीनच करावी अशी अट घालण्यात आली होती. त्यामुळे ऐन खरेदीवेळी शिलाई मशीन नसल्यानं वेळ लागत होता. परिणामी ही तूर खरेदी लांबत असल्यानं तूर उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या होत्या. यावर शासनाच्या संबंधित विभागानं तातडीनं पावलं उचलत तूर खरेदी सुरू केली आहे. बाजारभावाच्या तुलनेत या खरेदी केंद्रावर चांगला भाव मिळत असल्यानं शेतकरी समाधानी आहे. नाशिक जिल्ह्यात टोमॅटो 5 ते 10 रुपये किलोनं विकले जात असल्यानं शेतकरी हैराण झालेत. शेतकऱ्यांवर टोमॅटो फेकून देण्याची वेळ आली आहे. देशभरात सर्वत्र टोमॅटोचं उत्पादन होत असल्यानं टोमॅटो पिकाचे भाव कोसळलेत. टोमॅटोला प्रति एकरी 1.5 ते 2 लाख रुपये खर्च होत असतो. आजच्या बाजारभावानुसार टोमॅटो विक्रीनं झालेला खर्च निघणार किंवा नाही अशा संभ्रमावस्थेत शेतकरी आहे. धर्मा पाटील या शेतकऱ्याच्या आत्महत्येप्रकरणी राज्य सरकारची उदासीनता पुन्हा एकदा समोर आली आहे. होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आत्महत्या प्रकरणाचा चौकशी अहवाल सादर करावा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या आठवड्यात दिले होते. मात्र एक आठवडा उलटला तरी याबाबत सरकारची टोलवाटोलवी सुरू आहे. अहवाल आला की नाही याबाबत सरकार ठोस उत्तर देत नाहीये. सरकारनं या घटनेची गंभीर दखल घेऊन कृती आराखडा तयार करण्याचं काम सुरू केलंय, अशी माहिती मंत्रिमंडळाचे प्रवक्ते सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. तर बैठकीत अनेक विषय असल्यानं धर्मा पाटील आत्महत्या प्रकरणावर चर्चा झाली नाही असं शिवसेनेचे पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी सांगितलं. अकोले तालुक्यातल्या निळवंडे धरणाच्या कालव्यांची कामं बंदिस्त पाईपलाईनद्वारे करावीत यासह विविध मागण्यांसाठी माजी मंत्री मधुकर पिचड यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर इथल्या पाटबंधारे कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांनी ठिय्या धरला. आंदोलकांनी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरत भजन गाऊन प्रशासनाचा निषेध केला.
आपली मुलं स्कूल बसनं नीट शाळेत पोहोचली की नाहीत यावर पालकांनीही लक्ष ठेवण्याची गरज असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. तसंच राज्य सरकारला स्कूल बसचा समावेश असलेल्या रस्ते अपघातांची आकडेवारी आणि त्यासंदर्भात केलेल्या उपायांची माहिती सादर करण्याचे निर्देश दिले. तसंच शाळेनंही 10 वाजता गेट बंद करणं योग्य नसल्याचं कोर्टानं म्हटलंय. मुलं शाळेत कशी येतात याकडेही त्यांनी लक्ष द्यावं. बऱ्याचदा आम्ही पाहतो की शाळेत वेळेवर पोहोचण्यासाठी मुलं बसमागे धावत असतात. या कामात गरज पडल्यास NGOचीही मदत घ्यावी असं स्पष्ट मत मुंबई उच्च न्यायालयानं व्यक्त केलं आहे. कर्जमाफीच्या नावाखाली राज्य सरकारनं राज्यातील विकास कामांना कात्री लावली आहे. मात्र ही कात्री लावल्यानंतरही उरलेला बराच निधी राज्यातील अनेक विभागांनी खर्च केला नसल्याचं वास्तव समोर आलंय. अर्थसंकल्पात तरतूद केलेल्या एकूण निधीपैकी केवळ 38% निधी राज्य सरकारचे विविध विभाग खर्च करू शकले आहेत. राज्याची आर्थिक शिस्त बिघडल्याचं हे चित्र असून भाजप युतीचे सरकार सत्तेवर आल्यापासून 3 वर्षातील खर्चाचा हा निच्चांक आहे. यंदा राज्याच्या अर्थसंकल्पात सर्व विभागांसाठी 3,69,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नाशिक शहरात सध्या ऑक्सिजन उपलब्ध नसल्यानं अनेक अत्यवस्थ रुग्ण अडचणीत आहेत. अनेक रुग्णांचा जीव धोक्यात आलाय. अनेक डॉक्टर्स आणि हॉस्पिटल्स या समस्येमुळे दुपटी तिपटीनं सिलेंडर विकत घेत आहेत. औरंगाबादमध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी शासनाच्या धोरणांविरोधात मोर्चा काढला. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. गेल्या काही वर्षांपासून अनेक खात्यात रिक्त पदं भरली जात नाहीत. त्यामुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे भरती प्रक्रिया सुरू करण्यात यावी. MPSC परीक्षेचा डमी विद्यार्थी परीक्षांना बसवून जो घोटाळा झालाय त्याची कारवाई करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. MPSC घोटाळा Zee 24 तासनं उघडकीस आणला होता. त्यानंतर राज्यभर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांची निदर्शनं सुरू आहेत. आता बघूयात देश विदेशातल्या काही बातम्या झटपट. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावाला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेत उत्तर देणार आहेत. लोकसभेत त्यासाठी दुपारी 12ची वेळ निश्चित करण्यात आली आहे. काल दिवसभर धन्यवाद प्रस्तावावर सर्वपक्षीय नेत्यांनी आपले विचार मांडले. भाजपच्या सदस्यांनी मोदी सरकारच्या कामांचा पाढा वाचला, तर काँग्रेससह इतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सरकारवर जोरदार टीका केली. नोटाबंदी आणि जीएसटीच्या अंमलबजावणीमुळे अर्थव्यवस्थेवर झालेल्या विपरीत परिणामांवरून लोकसभेतील काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी टीका केली. जीएसटीच्या चढ्या दरांमुळे देशातील सामान्य जनतेवर ताण येत असल्याचंही ते म्हणाले. फ्रान्सकडून भारतानं विकत घेतलेल्या राफेल विमानाच्या सौद्याबाबत माहिती द्यायला मोदी सरकारनं नकार दिला आहे. या मुद्द्यावरून काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी या व्यवहारातल्या पारदर्शकतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एका विश्वसनीय व्यक्तीसोबत जाऊन स्वतः हा करार केला होता. मात्र राष्ट्रीय सुरक्षेसाठी या व्यवहाराचे तपशील देता येणार नाहीत असं संरक्षण मंत्री निर्मला सीतारमण यांनी म्हटलंय. या व्यवहाराचे तपशील संसदेत सादर होत नसतील तर या व्यवहारात भ्रष्टाचार झाल्याचं स्पष्ट आहे असा आरोप राहुल गांधींनी केला आहे.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आज पतधोरण आढावा जाहीर करणार आहे. गेल्याच आठवड्यात सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पानंतरचं हे पहिलं द्विमासिक पतधोरण आहे. देशातील वाढती महागाई पाहता व्याजदरात कपातीची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांच्या अध्यक्षतेखाली 2 दिवसीय पतधोरण समितीची बैठक सुरू झाली आहे. या बैठकीतील निर्णय आज जाहीर होणार आहे. रिझर्व्ह बँकेनं यापूर्वीच्या 2 द्विमासिक पतधोरणात कोणतेही बदल केलेले नाहीत. आधार कार्ड ही प्रत्येक भारतीयासाठी अनिवार्य असणारी ओळख आहे. मात्र तुम्ही तुमचं आधार कार्ड लॅमिनेशन केलं असेल किंवा प्लास्टिक कोटिंग लावलं असेल तर त्या आधार कार्डला काहीच अर्थ उरणार नाही. ते आधार कार्ड बिनकामाचं ठरणार असल्याचं UIDAIनं स्पष्ट केलं आहे. लॅमिनेशन केल्यानं किंवा प्लास्टिक कोटिंगमुळे आधार कार्डचा QR काम करणं बंद होऊ शकतं. त्यामुळे खासगी माहिती चोरली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. आधार कार्डच्या चुकीच्या प्रकारे होणाऱ्या वापराबाबत चिंताही व्यक्त करण्यात आली आहे. विरोधी पक्षांना बोलू दिलं जात नसल्याचा आरोप करत राज्यसभेत काँग्रेसच्या खासदारांनी सभात्याग केला. विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी थेट सभापती व्यंकय्या नायडू यांनाच लक्ष्य केलं. आपला आवाज दाबण्यासाठी संसदेचं कामकाज वारंवार स्थगित केलं जात असल्याचा आरोप काँग्रेसचा आहे. काँग्रेसच्या सुरात सूर मिसळत विरोधी पक्षांनीही राज्यसभेतून सभात्याग केला. हेरगिरीच्या आरोपात पाकिस्तानच्या तुरुंगात असणारे भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्याविरोधात आता दहशतवादी कारवाया आणि तोडफोड केल्याचे आरोप करण्यात आले आहेत. कुलभूषण जाधव भारतीय गुप्तचर यंत्रणा रॉसाठी कार्यरत असल्याचा आरोप पाकिस्ताननं केला आहे. या प्रकरणात जाधव यांच्यावर लवकरच कारवाई करण्यात येणार आहे. या प्रकरणी भारताच्या 13 अधिकाऱ्यांकडे पाकिस्ताननं भेटीची वेळ मागितली होती. मात्र भारतानं काहीच सहकार्य केलं नसल्याचा दावा पाकिस्तानच्या डॉन या वृत्तपत्रानं केला आहे. जम्मू काश्मीरच्या श्रीनगरच्या श्री महाराजा हरिसिंग रुग्णालयात एका दहशतवाद्यानं केलेल्या गोळीबारात 2 पोलीस कर्मचारी शहीद झालेत. पोलिसांच्या पथकानं 6 दहशतवाद्यांना रुग्णालयात तपासणीसाठी आणलं होतं. त्यापैकी नावीद नावाच्या एका संशयित दहशतवाद्यानं पोलिसाच्या हातातली बंदूक हिसकावून घेत गोळीबार केला. या गोळीबारात 2 पोलीस कर्मचारी शहीद झाले. गोळीबारानंतर सगळ्याच कैद्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी 6 पैकी 5 दहशतवाद्यांना ताब्यात ठेवण्यात यश मिळवलं. हल्ला करणारा नावीद उर्फ अबू हंजुला फरार झालाय. गोळीबारानंतर शहरात नाकाबंदी करण्यात आली असून नावीदला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रणवीर सिंग आणि आलिया भट स्टारर गली बॉय या सिनेमाचं शूट सुरू झालंय. सिनेमाच्या सेटवरचे काही फोटो व्हायरल झाले असून रणवीर आणि आलियाचा हटके लुक या सिनेमात पाहायला मिळतोय. झोया अख्तर दिग्दर्शित हा सिनेमा सप्टेंबर महिन्यात प्रदर्शित होणार आहे.
अभिनेता अनुपम खेर यांनी आपलं ट्विटर अकाउंट हॅक झाल्याची तक्रार केली. अनुपम खेर सध्या लॉस एंजलिसमध्ये आहेत. आपलं ट्विटर हॅक झाल्याची माहिती खेर यांनी त्यांच्या भारतातील मित्रपरिवाराला दिली आहे. अनुपम खेर यांच्या अकाउंटवरून एका अज्ञात व्यक्तीनं I love Pakistan असं ट्विट केलंय. तसंच उर्दूतूनही अनेक ट्विट खेर यांच्या अकाउंटवरून करण्यात आली आहेत. अनुपम खेर यांच्या मित्रपरिवारानं त्यांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली. या संपूर्ण प्रकरणाबाबत चौकशी व्हावी म्हणून अभिनेता अनुपम खेर यांनी ट्विटरकडे याची तक्रार केली आहे. दीपिका पदुकोण सध्या चांगली चर्चेत आहे. पद्मावतच्या यशानंतर आता सध्या दीपिकाचा नवा लुक चर्चेचा विषय ठरला आहे. डिझायनर सब्यासाची मुखर्जीच्या कलेक्शनसाठी दीपिकानं खास फोटोशूट केलाय. या फोटोमधला लुक सध्या सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय. भारतीय अंदाजात अर्थात साडी, डोक्यावर कुंकू, त्यामुळे दीपिकाचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसतंय. ऋतिक रोशनचा बहुचर्चित सिनेमा सुपर 30चा फर्स्ट लुक रिव्हील झालाय. सुपर 30 या IIT coaching संस्थेचे संस्थापक आनंद कुमार यांच्या जीवनावर हा सिनेमा आधारित आहे. या सिनेमाचं वाराणसीत शूट सुरू झालं असून विकाल बहल या सिनेमाचं दिग्दर्शन करतोय. सिनेमात ऋतिकच्या अपोजिट अभिनेत्री कोण असणार हे अद्याप गुलदस्त्यात ठेवण्यात आलंय. 25 जानेवारी 2019ला हा सिनेमा प्रदर्शित होईल.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.